Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला एक तोरण दाखवते. त्यासाठी मी इथे सगळे 6 नंबरचे मणी घेतलेले, 6 नंबरचे ऑरेंज घेतले, 6 नंबरचे डार्क ग्रीन आहे आणि 6 नंबरचे गोल्डन मणी घेतलेले. तुम्हाला हवे तर तुम्ही लाईट कलरमध्ये पण करू शकता. सुरुवातीला मी 4 मण्यांचा राऊंड केलेला आहे, ग्रीन कलरचे मणी घेतलेले 4, आणि 4 मण्यांचा राऊंड झाल्यानंतर यावरून आपल्याला परत 3 मणी घालायचे. 3 मणी घातले की या मण्यातून सुई काढायची. हा इथे खालती एक केला, त्याच्यावर एक केला. आता आपल्याला या चौकोनाच्या इकडच्या बाजूला एक 3 मण्यांचा राऊंड करायचा आणि इकडच्या बाजूला एक करायचा. आपण पानाला कसं करतो तसं करायचं. जे माझे इथे घालून झालेले, इथे वरती एक 4चा राऊंड केला, त्यानंतर 1, 2 आणि 3, इथे एक राऊंड केला, इथे एक राऊंड केला आणि इथे एक राऊंड केला. आता माझी सुई या बाजूला आलेली. हा तिसरा राऊंड करताना आपली सुई इकडच्या बाजूला यायला पाहिजे, म्हणजे दोरा इकडून निघायला पाहिजे, नाहीतर मग पट्टी चुकते. ठीक आहे. आता ह्याच्या पुढे परत 3 मणी घालायचे आपल्याला. 3 मणी घातले की या मण्यातून काढायचे परत सुई, असं दिसतं. आता इकडच्या मण्यापाशी घ्यायचे. आता इथे परत 3 मणी घालायचे आणि या मण्यातून सुई काढायचे. 6 मणी आले या लाईनीमध्ये. त्यानंतर आता इकडून काढायचे सुई, इकडच्या साईडला एक राऊंड करायचा 3 मण्यांचा.
इकडून काढायची सुई आपल्याला आणि इथे आपल्याला वरती अडकवायला असं लूप करायचं आहे. तर इथे एक मणी नाही घालायचं. इथे नेहमी आपण पट्टी करतो तेव्हा इकडे एक मणी राहिल्यावर इथे एक मणी घालतो, तसं नाही करायचं. इकडच्या मण्यातून काढल्यानंतर इथे लूप करून घ्यायचं. नंतर केलं तरी चालतं, आधी केलं तरी चालेल. आता इथे मी 5-6 मण्यांचा लूप करून घेते. 5 मणी घातले मी. त्याच्यामधून काढायची सुई. हा इथे वरती लूप करून झाल्यानंतर दोरा मी इकडून घेतला, या बाजूने खाली, इकडून 2 मण्यातून खाली आणून इथून परत असा या बाजूने असा वर घेतला, या 2 मण्यांपाशी. इकडनं खालतून तिसरा आणि चौथा मणी इथे मी दोरा घेतलेला. आता इथे आपल्याला परत 2 मणी घालायचे. 2 मणी घालून परत या 2 मण्यातून सुई काढायची खालच्या. आणि इकडच्या वरच्या 2 मण्यापाशी यायचं. इथे परत आपल्याला 2 मणी घालायचे. सुई इकडे घ्यायची या मण्यापाशी. वरती एक मणी राहतो, आपण पट्टी करताना तेव्हा आपण त्या बाजूला 3 मणी घालतो, तसं आता या बाजूला 3 मणी घालायचे आपल्याला. इथे आपल्याला 3 मणी घालायचे आणि परत असं खाली यायचं. तर आता 3 मणी घालताना आपल्याला पहिला मणी केशरी घालायचा आणि बाकीचे 2 ग्रीन कलरचे घालायचे.
एक केशरी घालायचा आणि बाकीचे दोन ग्रीन घालायचे आणि या मण्यातून सुई काढायचे. त्यानंतर याच्या खालच्या दोन मण्यातून सुई काढायचे. मी स्वस्तिक करते केशरी मण्यांचं पट्टीवरती असं. आता इथे परत आपल्याला दोन केशरी मणी घालायचे. या दोन मण्यातून सुई काढायची. खालच्या दोन मण्यापाशी घ्यायची सुई. कशी घेतली. आता इथे खालती एक केशरी घालायचा आणि वर एक हिरवा घालायचा. परत त्या दोन मण्यातून सुई काढायची. ते एकच मणी राहिला आपल्याला, या बाजूला घ्यायची सुई. आता इथे एक केशरी घालायचा, दोन हिरवे घालायचे. परत वरती जाणार आपली सुई. या दोन मण्या. आता इथे एक केशरी घालायचा आणि एक हिरवा घालायचा. सुई काढायची. त्यानंतर वरच्या दोन मण्यातून काढायचे. स्वस्तिक तयार होते आपलं. आता इथे आपल्याला दोन हिरवे मणी घालायचे.
या बाजूच्या मण्यातून काढायचे सुई. असं. आता इथे परत आपल्याला 3 मणी घालायचे, त्यापैकी पहिला केशरी घालायचा, बाकीचे 2 हिरवे घालायचे. खालच्या 2 मण्यातून काढायचे. इथे आपले टोटल 5 मणी येणार स्वस्तिकसाठी. तर त्यापैकी आता मी मधला जो आहे तो गोल्डन मणी घालणार आहे, म्हणून मी आता आधी एक गोल्डन घालणार आणि मग एक ऑरेंज घालणार. तर या लाईनीत आपले 5 केशरी येतील आणि मध्ये एक गोल्डन येईल. 4 केशरी आणि मध्ये एक गोल्डन. खालच्या 2 मण्यातून काढायची आपल्याला सुई. प्रत्येक वेळेस असं ठेवून बघायचं, म्हणजे आपलं चुकतंय का नाही ते कळतं. आता इथे एक आपल्याला केशरी घालायचा, दोन्ही केशरी घालायचा. त्यातून सुई काढायची, इकडच्या केशरी मण्यातून सुई काढायची. आता आपल्याला इथे 3 मणी घालायचे, ते तिन्ही आपल्याला ग्रीन कलरचे घालायचे. इकडच्या 2 मण्यातून काढायची परत सुई. वरचा एक केशरी आणि वरचा एक गोल्डन मणी ठेवायचा. आता इकडे एक केशरी घालायचा आणि त्याच्या खाली ग्रीन घालायचा. परत या 2 मण्यातून सुई काढायची. वरच्या 2 केशरीतून काढायची परत.
आता इथे एक केशरी घालायचा आणि एक हिरवा घालायचा. 3 मणी घालायचे आपल्याला. त्यापैकी या बाजूने 3 मणी येतात, या बाजूने 3 येतात, या बाजूने 3 आणि इकडच्या बाजूने 3, असा छोटासा स्वस्तिक तयार होतो. आणि इथे मध्ये जे आहे मधल्या लाईनीत इकडच्या आणि इकडच्या लाईनीत 5 येतात. 1 2 3 4 5, 1 2 3 4, अजून एक घालायचा आपल्याला, 5 येतात. आता इथे एक केशरी घालायचा आणि 2 हिरवे घालायचे. खालच्या 2 मण्यातून काढायचे. आता इथे एक केशरी येणार आणि एक हिरवा. परत खालच्या 2 मण्यातून काढायचे आपल्याला. आता इथे आपल्याला दोन्ही केशरी मणी घालायचे. हे झालं आपलं स्वस्तिक पूर्ण झालं. सगळीकडे आपल्याला स्वस्तिकची पट्टी करायची. आता इथे खालच्या एक मण्यापाशी आले मी. आता इथे आपल्याला तिन्ही मणी ग्रीन कलरचे घालायचे. परत वरती घेऊन सगळे ग्रीनच मणी घालायचे. आता आपल्याला स्वस्तिक पूर्ण झालेलं आहे. सगळं ग्रीन कलरच्या मणी घालायच्या, 2 2 2 2 ग्रीन घालायचे आणि वरच्या टोकाला आले की परत 3 ग्रीन घालायचे. आता ही एक स्वस्तिक आणि पुढची स्वस्तिक ह्याच्या दोन्हीच्या मध्ये आपल्याला गॅप पाहिजे. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही गॅप ठेवू शकता. इथे मी 4 लाईनी घातलेल्या आहेत किंवा 2 स्वस्तिकच्या मध्ये 3 लाईनींचा गॅप ठेवू शकतात, 4 लाईनींचा. जसं तुम्हाला स्पेस हवी असेल तसं तुम्ही प्रत्येक स्वस्तिकच्या मध्ये गॅप ठेवू शकता. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग परत 3 वेळा ग्रीन कलरच्या लाईनी घालून झाल्या की मग परत ही स्वस्तिक करायची, सेम याच पद्धतीने अशी.
असे कंटिन्यू करत जायचं. तुम्हाला हव्या त्या मेजरमेंटनुसार पुढे पट्टी करत जायची. ही मी इथे अशी पट्टी केलेली आहे पूर्ण. इथे मी टोटल 9 स्वस्तिक घातलेले आहेत. ही माझी पट्टी आहे 18 इंचाची. तर तुम्हाला हवी तेवढी तुम्ही मोठी करू शकता. ठीक आहे. आता या पट्टीच्या खालच्या बाजूला मी घालायला पानं करणार आहे. तर ते पानं कसे करायचे ते मी दाखवते आता. ठीक आहे.